आजची आपली दुपारची जेवणाची जी थाळी बनवणार आहोत तर त्यामध्ये आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. तर वांग्याच्या भरितासाठी संपूर्ण वांग्याला अशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचं आहे आणि चाकूने त्याला थोडेसे मध्ये असे काप करायचे आहेत, म्हणजे वांग्यामध्ये जी भाजताना स्टीम तयार होते तर ती स्टीम बाहेर पडेल आणि वांगं चांगल्या पद्धतीनं भाजून निघेल. तर याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चाकूने चिराही करून घेतल्यात. आता गॅसवरती हे वांगं भाजण्यासाठी ठेवायचं आहे. आता वांगं भाजत आहे तोपर्यंत आपण डाळ लावून घेऊयात. अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती मी एका कढईमध्ये अशा पद्धतीने शिजवणार आहे. तर आता यामध्ये एक छोट्या साईजचं टोमॅटो आपल्याला कट करून टाकायचा आहे. रफली चॉप करून या ठिकाणी मी एक छोटं टोमॅटो टाकत आहे. यासोबतच 2 हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद यात टाकायची आहे. आणि ही डाळ आता आपल्याला शिजवून घ्यायची. एकीकडे डाळ शिजत आहे तोपर्यंत methichi bhaji बनवण्यासाठी जे काही आपल्याला मसाला लागणार आहे तो बनवून घेऊ. तर या ठिकाणी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा लसूण पाकळ्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. मीठ टाकून याला चांगलं बारीक कुटून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी खलबत्त्यामध्ये सर्व मसाला मी कुटून घेतलेला आहे. डाळीला उकळी आल्यानंतर यावरती हा जो फेस जमा होतो तर तो आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. हा काढून घ्यायचा आहे, जेवढा मॅक्झिमम निघेल तेवढा. आणि चांगलं भाजून निघत आहे. methichi bhaji बनवण्यासाठी या ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा मी चिरून घेतलेला आहे. तर खूप बारीक चिरण्याची गरज नाही आहे. आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो हा आपण अर्धाच वापरणार आहोत, तर हाही आपण असा रफली चॉप करून घ्यायचा आहे. मेथीच्या भाजीची सर्व तयारी झालेली आहे. आपण आता मेथीच्या भाजीला फोडणी करून घेऊयात. या ठिकाणी मी एक कढई तापवायला ठेवली आहे आणि कढईमध्ये एक पळीभर तेल टाकलेलं आहे. तर बघा ही जी आहे एक मेथीची जुडी मी निवडून घेतलेली होती. तर ही खूप असे मोठे मोठे याचे मोठे मोठे देठ नाही घेतलेले आहेत, म्हणजे छोटी छोटी पानं तोडून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला याला चिरायची गरज लागणार नाही. आणि जेव्हा आपण भाजी मोकळी करू तर तेव्हा जनरली काय होतं की मेथीच्या भाजीचा असा गोळा बनतो, तर तसा गोळाही बनणार नाही आणि भाजी व्यवस्थित बनेल. तर त्यामुळं ही निवडून घेतानाच व्यवस्थित निवडायची आहे. जर कोवळे देठ असतील तर कोवळ्या देठापर्यंत थोडेसे बारीक बारीक अशा पद्धतीनं देठ कट करून घ्यायचे आहेत. जनरली मेथीची भाजी चिरून घेतली तर ती कडू होते, त्यामुळे अशा पद्धतीनं आपण त्याला छोटे छोटे आपण निवडतानाच व्यवस्थित निवडायचं आहे. तर बघा कढईमध्ये तेल तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये आपल्याला चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीरीचं जे वाटण बनवलेलं होतं खलबत्त्यामध्ये ते आपण यामध्ये टाकणार आहोत. वाटण चांगलं परतून घेतले, लसूण पण आपण चांगला खरपूस तेलामध्ये फ्राय केलेला आहे. बघा कांदा आणि हिरव्या मिरचीचं वाटण चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये आता टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटो पण आपला चांगला यामध्ये परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला वांग्याचं भरीत बनवायचं आहे तर वांगही या ठिकाणी भाजून निघालेला आहे. फक्त हा जो देठाकडचा पोर्शन आहे तो थोडासा भाजायचा राहिला आहे. यामध्ये उगं किंचितशी हळद टाकायची आहे बघा आणि थोडीशी लाल मिरची पावडर. 4 हिरव्या मिरच्या आपण कुटून टाकलेल्या होत्या.
तर त्यामुळे उग्गं थोडीशी मिरची पावडर यामध्ये ॲड केली आहे. आणि मग आता यामध्ये ही स्वच्छ धुवून घेतलेली मेथी टाकायची आहे. तर यामध्ये आपण कांदा जेव्हा तेलात फ्राय होत होता तर त्यावेळेस थोडंसं मीठ टाकलेलं होतं आणि आपण जेव्हा हिरवी मिरची लसूण वाटून घेतला होता तेव्हाही थोडं मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता यामध्ये काही मीठ टाकायचं नाही. भाजी थोडी शिजत आल्यानंतर थोडीशी चव घेऊन बघायची आहे आणि मगच त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर बघा थोडंसं वरतून पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. ती झाकण ठेवण्याची गरज नाही, अशाच पद्धतीनं शिजून द्यायची आहे. या ठिकाणी वांगही चांगलं भाजून निघालेलं आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. हे वांगं आपण थोडंसं थंड करून घेणार आहोत. वांगं थंड होत आहे तोपर्यंत आपण भरिताची तयारी करून घेऊयात. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या या आपल्याला खलबत्त्यामध्ये चांगल्या कुटून घ्यायच्या आहेत. तेल लावल्यामुळे वांग्याचं वरचा हा जो पोर्शन असतो तर हा लवकर निघतो. तर हे वरचा वरचा पोर्शन आपण काढून घेऊयात. आणि सालला जर जास्त वांगं लागलं असेल तर असं थोडंसं चाकूने काढून घ्यायचं आहे. तर आपण बघूयात की वांगं चांगलं आहे की नाही. बघा आपल्याला वांगं भाजण्याच्या आधी पाहता येत नाही, थोडंफार आपण अंदाज लावू शकतो, परंतु हे अशा पद्धतीनं चेक करून घ्यायचं आहे. तर वांगं एकदम चांगलं आहे. आता आपण वांग्याचं भरीत करायला घेऊया. भाजीमधलं पाणी सगळं आटलेलं आहे. डाळ जी आहे तर ही अशी एकदम गाळ शिजवायची नाही आहे. बघा अशी थोडीशी अर्धवट कच्ची राहिलेली पाहिजे, तेव्हा ती मेथीच्या भाजीमध्ये चांगली लागते, म्हणजे थोडीशी दबल्या गेली पाहिजे. आता यामधलं मीठ चेक करायचं आहे, कारण आपण मीठ यामध्ये टाकलं नव्हतं. भाजी जवळजवळ आपली शिजतच आलेली आहे. तर आता यावेळेस आपण मीठ चेक करूया. यामध्ये थोडंसं मिठाची आवश्यकता आहे, तर यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करते. आणि आता याला फक्त आपण अजून 2-3 मिनटं होऊ देऊयात, म्हणजे आपली या ठिकाणी भाजी तयार झाली. आणि मी एक कढई तापवायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं एक पळीभर तेल ॲड केले. तर या ठिकाणी ही methichi bhaji शिजलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करते. थोड्या वेळ कढईमध्ये ही आपल्याला अशीच ठेवायची आहे, तोपर्यंत आपण वांग्याचं भरीत बनवून घेऊयात. तर इथे कढई चांगली तापली, त्यामधलं तेलही चांगलं तापलेलं आहे. यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो ॲड करते. कांद्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, कांदा लवकर परतून निघेल तेलामध्ये चांगला. कढईमधली भाजी जी आहे ती आता आपण एका स्टीलच्या कढईत काढून घेऊया. कांदा चांगला परतून झाला आहे. यामध्ये आता हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट जे काय आपण खलबत्त्यामध्ये करून घेतली होती ती ॲड केली आहे. या तेलातच थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि ते पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद ॲड करूयात. आपण वांग ॲड करायचं आहे. केल्यानंतर हे अशा पद्धतीनं पावभाजीचं माझ्याकडे जे स्मॅशर आहे त्याने मॅश करून घेते, म्हणजे त्यामध्ये कसं असं चांगल्या पद्धतीनं ते मिक्स होईल, एकजीव होईल. गॅसची फ्लेम एकदम बंद करायची आहे, नाही तर आपल्या हातावरती तेल उडण्याची शक्यता असते. कढई पद्धतीनं वांग्याचं भरीत आपण सगळं एकजीव करून घेतलंय. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचंय. आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. हे वांग्याचं भरीत या ठिकाणी तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता आपण बंद करूया. तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडकली की मग यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करूयात.
गॅसची फ्लेम ही एकदम मंद करायची आहे. यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि थोडासा लसूण तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता लगेच यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं मी ॲड केली आहे. लसूण चांगला लालसर परतून झाला की हे वरण जे आपण घोटून घेतलेलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी पण ॲड करून घेत आहे. वरण तुम्हाला कितपत पातळ हवं, घट्ट हवं त्या पद्धतीनं पाणी ॲड करायचं आहे. आता हे आपण 4-5 मिनटं चांगलं उकळून घेणार आहोत. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकूयात, चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. तर बघा, वरण उकळेपर्यंत मी एक वाटीभर तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्यामध्ये 2 वाट्या पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता आपण भात लावून घेऊयात. यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. त्याला थोडीशी उकळी आली की आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि मंद गॅसवरती याच्या आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर या ठिकाणी थोडंसं भातातलं पाणी गरम झाले, थोडीशी त्याला एक उकळी आली आहे, वाफही चांगली कुकरला बसली आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम करूयात आणि भात शिजून घेऊयात. वरणाला आपण दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करून घेऊ आणि तोपर्यंत इकडे चपाती बनवून घेऊयात.
तर या ठिकाणी आपली दुपारच्या जेवणाची थाळी तयार आहे. वांग्याचं भरीत, मुगाची डाळ घालून केलेली methichi bhaji, मुगाच्या डाळीचं वरण, फक्त हिरवी मिरची आणि लसूणची फोडणी दिलेली आहे. त्याचबरोबर सीताफळ बासुंदी ही मी सकाळीच बनवली होती आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवली होती. याचा व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला आहे. थोडासा भात आणि चपाती. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.